मी ब्रह्म सोहम ज्ञानपद ते साजिरे, ते ठाई निर्धारे तुझा तूची. बाप रखुमादेवीवरा तुझा तू आपण, सर्व हे चैतन्य तुझे ठाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात, या चिंतनमालेमध्ये आपण ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका सहावा अध्याय आत्मसंयम योग ओवी 475. का जे एक वस्तू लागी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी, ज्ञानी येगा. प्रपंचाशी संबंधित असलेलं जे युद्ध आहे, प्रपंच विषयाला आसक्त आकर्षित कसा करतं, विषयाशी जीव कसा एकरूप होऊन जातो, याविषयीचं चिंतन आज आपलं आहे. अर्थात तपस्वीभ्यो अधिको योगी, ज्ञानीभ्यो अपि मतोधिका, कर्मेभ्यश्च अधिको योगी, तस्मात् योगी भव अर्जुन. भगवंत अर्जुनावर बिंबवत आहेत की तू फक्त योगी हो, म्हणजे कृष्ण भावना भावित हो. कृष्ण भावना भावित हो म्हणजे काय हो, तर मी सांगल ते फक्त तू ऐक, स्वतःचा आगाऊपणा करू नको, हे भगवंतांना सांगायचे. आणि म्हणून त्याकरता योगाची अवस्था ही कशी सर्वश्रेष्ठ आहे. तपस्वी तप करणाऱ्यांपेक्षाही, ज्ञानवंतांपेक्षाही, नवे नवे कर्मयोगीपेक्षाही या भक्तियोगात असलेला जीव हा कसा श्रेष्ठ आहे. थोडक्यात भक्ती योग सर्व योगांमध्ये श्रेष्ठ आहे, हे भगवंताला अर्जुनाच्या माध्यमानं तुमच्या आमच्यावर बिंबवायचं आहे महाराज. आणि त्यावर भाष्य करताना माऊलीसुद्धा तेच म्हणताय, का जी एक वस्तू लागी, बानोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी, ज्ञानी येगा. चिलखत असतं महाराज अध्यात्म, मी नेहमी सांगतो, कारण 16वा अध्याय भगवद्गीतेचा दैवासुर संपत्ती विभाग, त्या ठिकाणी आसुरी वृत्तीचं वर्णन करण्यात आलेलं आहे की अपरस्परम समभूतम किम अन्यत, म्हणजे सगळं काही हे आपोआप घडतं आहे, त्याकरता वेगळं अशी करण्याची गरज नाही. खाओ पिओ ऐश करो, थोडक्यात ही वृत्ती आसुरी वृत्तीचं आणि दैवी संपत्ती प्रदान असलेल्या वृत्तीचं, दोन्ही वृत्तीचं वर्णन त्या 16व्या अध्यायात आपण चिंतन करणार आहोतच पुढं. ही आसुरी वृत्ती जीवाच्या ठिकाणाहून निघून जावी आणि कृष्ण भावना भावित जीव व्हावं. भगवंत ज्या परिस्थितीत ठेवत आहेत तीच आपली योग्य परिस्थिती आहे, तीच आपली योग्यता आहे आणि जे प्रदान केलेलं आहे ते आपल्या योग्यतेपेक्षा निश्चित जास्त आहे, असा समाधानाचा ढेकर जीवाच्या ठिकाणी यावं हे भगवंताला अपेक्षित आहे महाराज. आणि म्हणूनच या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला ठासून सांगतायत की तपस्वीभ्यो अधिको योगी. हा योगी कसा आहे अर्जुना? जो तप करत बसलेला आहे त्या तपेपेक्षा, त्या जपतप करणाऱ्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. ज्ञान, जो सर्व ज्ञान ज्याला प्राप्त झालेलं आहे त्या ज्ञानापेक्षाही हा श्रेष्ठ आहे. आणि कर्मयोगात जो आरूढ झालेला आहे त्या कर्मयोगापेक्षाही श्रेष्ठ आहे. कारण हे सर्व योग भक्तियोगामध्ये एकत्रित येतात महाराज. भक्तियोगामध्ये भगवंताशिवाय दुसरा विषय राहत नाही. ज्ञानाची प्राप्ती होते म्हणूनच भक्त झालेला असतो. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो, भक्ता माझी रावो ज्ञानी तोची. कणाकणामध्ये भगवंत वास करतो आहे ही अनुभूती त्या भक्ताच्या ठिकाणी आपोआपच निर्माण झालेली असते महाराज. आणि ती अनुभूती येते म्हणूनच नम्र झाला भूता, तो सगळ्यांना जो नम्र होतो, सर्वांशी जो नम्रतेनं वागतो, सर्वांना मान सन्मान देऊन जो वागतो, पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा जो भगवंताचं रूप पाहतो, आत्मारूपानं सर्वां ठिकाणी हा समान आहे अशी समदृष्टी त्याच्या ठिकाणी प्राप्त होते. अद्वैत तिथं संपलेलं असतं, तोच भक्त असतो, तोच कृष्ण भावना भावित असतो. आणि अर्जुनानं कृष्ण भावना भावित व्हावं म्हणजे मी कृष्ण, मी जे सांगेल ते अर्जुनानं ऐकावं. त्या ठिकाणी देहभाव बुद्धी त्याची जागृत होऊ नये, कारण देहभाव जागृत झाला की पुन्हा माया आपलं कार्य सुरू करते. मायेपासून बाहेर काढण्याकरता, या मोहग्रस्त अवस्थेतून बाहेर काढण्याकरता भगवंत अर्जुनाला सांगतायत तस्मात योगी भव अर्जुन. अरे हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीमध्ये फक्त योगी हो, बाकी काही करण्याची गरज नाही, बाकीचं मी पाहून घेईल. आणि त्यावेळेस माऊली भाष्य करताना आजच्या या 475 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, का जिये एक वस्तू लागी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानिये गा. एका वस्तूसाठी ज्ञानी पुरुष हे ज्ञानरूपी दृढ चिलखत घालतात म्हणे आणि समरांगणामध्ये, या युद्धभूमीमध्ये प्रपंचरूपी शत्रूशी, कारण जीवाची लढत खरी कोणाशी आहे? प्रपंचाशी आहे महाराज, विषयांशी आहे, वासनांशी आहे, मोहमय या जगाशी जीवाची झुंज आहे. या मोहातून जेव्हा जीव बाहेर पडतो, विरक्त होतो, संन्यस्त होतो, त्यावेळेस तो खरा कृष्ण भावना भावित होतो. मिळत नाही म्हणून वैराग्य प्राप्त झालेलं वेगळं महाराज, मुलगीच मिळत नाही म्हणून मी संन्यासी आहे म्हणणं वेगळं, पण मुली मिळत असूनही संन्यस्त राहणं हे खरं संन्यस्त आहे आणि ते अर्जुनाने व्हावं. दुःखेष्वनुद्विग्नमना सुखेषु विगतस्पृहा वीतराग भयक्रोधा स्थितधीर्मुनिरुच्यते. असा मुनी, असा साधक, असा स्थितप्रज्ञ अर्जुनानं व्हावं हे भगवंताला अपेक्षित आहे. म्हणून भगवंत म्हणतात की ही अवस्था जी आहे अर्जुना, ही कृष्ण भावना भावित अवस्था जी आहे, ही सर्वश्रेष्ठ अवस्था आहे आणि ही अवस्था प्राप्त करण्याकरता ज्ञानाची वज्रांगी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, कवच, वज्र कवच घालायचं आहे. झुंजत प्रपंचेशी समरंगी. आणि युद्ध कोणाबरोबर करायचं आहे? प्रपंचाबरोबर करायचं आहे, संसाराबरोबर करायचं आहे महाराज प्रत्येकाला. आणि असं ज्याला कळतं, असा जो सज्ज होतो ज्ञानिये गा, त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे भगवंतांनी. जसं आपण पाहिलं की हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो, भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. तसंच ज्ञानियाची व्याख्या, ज्ञानी कोणाला म्हणावं, ती सुद्धा व्याख्या भगवंत या ठिकाणी करतात, माऊली आपल्या लेखणीतून करतात की तू का जिये एक वस्तू लागी, बाणोनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंचेशी समरंगी, ज्ञानिये गा, त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. प्रपंचातून, या मोहजाळातून जेव्हा जीव पूर्णपणे बाहेर येतो, अनासक्त होतो, विरक्त होतो, त्यावेळेस त्याला खऱ्या ज्ञानाची प्राप्ती झाली आहे असं समजावं आणि ती प्राप्ती अर्जुनाच्या अंगी यावं म्हणून भगवंत या ठिकाणी उपदेश करतायत. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.